jawhar, Mokhada आणि विक्रमगड या तीन तालुक्यांमधील नागरिकांना सार्वजनिक वाहतुकीसाठी केवळ jawhar ST आगाराचा आधार आहे. jawhar ST आगारातून गाव खेड्यांपासून ते वेगवेगळ्या शहरांकडे जाण्यासाठी ST बसच्या फेऱ्यांचे नियमन करण्यात आले आहे. मात्र मागील काही महिन्यांपासून या बसची दुरावस्था झाली आहे. अनेक बसेसच्या खिडक्या, खुर्च्या, आसने तुटलेले आहेत. गळकी छपरे तर कधी खालील बाजूने पावसाचे पाणी गाडीत येत आहे. वेळेत बस न येणे, प्रवासादरम्यान मध्येच बस नादुरुस्त होण्याचे तसेच टायर पंक्चर होण्याच्या घटना सातत्याने घडत असल्याने प्रवासी हैराण झाले आहेत. आदिवासी ग्रामीण भागातील दळणवळणात ST महामंडळाच्या लालपरीची महत्त्वाची भूमिका आहे. गाव खेड्यांपर्यंत लालपरी धावते आहे. jawhar, Mokhada आणि विक्रमगड या तीन तालुक्यांसाठी एकमेव jawhar ST आगाराच्या बसेसचा आधार आहे. jawhar आगारातून गाव खेड्यांपासून लांब पल्ल्याच्या बस सेवा सुरू आहेत. तसेच विद्यार्थ्यांसाठी मानव विकास कार्यक्रमाअंतर्गत बस सेवा सुरू आहेत. त्यामुळे सर्व स्तरातील प्रवाशांना दिलासा मिळाला. मात्र नादुरुस्त बसमुळे शाश्वत प्रवाशांची हमी दुरावली आहे. jawhar आगारात एकूण 56 बसेस, 38 बस प्रवाशांसाठी तर 18 बस मानव विकास कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी आहेत. depot तून वेळेत बस सुटत नाही. बहुतांश बसेस ह्या कालबाह्य झाल्याने त्यांना खिडक्या नसणे, काचा तुटलेल्या असणे, गळक्या बसेस झाल्या आहेत. अनेक बसमधील सीट तुटलेले आहेत. बसच्या खालच्या बाजूने पाणी प्रवाशांच्या अंगावर येते. अनेक बस रस्त्यातच नादुरुस्त होत आहेत, पंक्चर होत आहेत. पंक्चर टायर काढण्यास बऱ्याच बसेसमध्ये अवजारे नाही, स्टेपनी उपलब्ध नाही. त्यामुळे प्रवाशांना तेथेच उतरून मागून येणाऱ्या दुसऱ्या बसमध्ये बसण्याची व्यवस्था कंडक्टरला करावी लागते. ST प्रवाशांना होणारा मनस्ताप सोडवण्यासाठी तत्कालीन ST महामंडळाचे अध्यक्ष भरतशेठ गोगावले आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यांच्याकडे jawhar ST आगाराला नवीन बसेस देण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते ॲड पारस सहाणे यांनी केली होती. राज्य परिवहन महामंडळाच्या पालघरमधील 100 नवीन बस गाड्यांची प्रतीक्षा असताना त्यापैकी BS6 प्रणालीच्या 10 नवीन गाड्या प्राप्त झाल्या आहेत. या सर्व बस गाड्या jawhar आगाराला देण्यात आल्या आहेत. त्यापैकी 6 बस गाड्या लांब पल्ल्याच्या सेवेसाठी वापरण्यात येणार आहेत. jawhar बस स्थानकावर नवीन BS6 प्रणालीच्या 10 बस गाड्यांचे उद्घाटन आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या हस्ते 1 फेब्रुवारीला झाले. यावेळी आगार व्यवस्थापन आणि इतर मान्यवर मंडळी उपस्थित होती. jawhar आगाराला प्राप्त झालेल्या बस गाड्यांपैकी 6 बस पंढरपूर, पुणे आणि ठाणे प्रत्येकी 2 या लांब पल्ल्यांच्या फेऱ्यांसाठी वापरण्यात येणार आहेत.
तर इतर बस गाड्या मध्यम पल्ल्याच्या फेऱ्यांसाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती राज्य परिवहन महामंडळाकडून देण्यात येते. राज्य परिवहन महामंडळाच्या पालघर विभागाकडून मध्यवर्ती कार्यालयात 100 नवीन बस गाड्यांची मागणी करण्यात आली असून त्यापैकी 10 बस गाड्या प्राप्त झाल्या आहेत. बस गाड्या उभारणीचे काम सुरू असून 10 बस गाड्यांचा दुसऱ्या टप्प्यात 10 गाड्या प्राप्त झाल्यानंतर तो अन्य आगाराला देण्यात येईल, असे राज्य परिवहन महामंडळाचे विभागीय नियंत्रक कैलास पाटील यांनी सांगितले. News police reporter Madhav Tala, Jawhar.